नमस्कार मंडळी, मी सुरेश वाडकर. शांतारामजी नांदगावकर यांना शब्दात त्यांच्याबद्दल सांगणं हे माझ्यासारख्या पामराला जरा कठीण आहे, कारण फारच मोठं व्यक्तिमत्व होतं. माझं त्यांचं इंट्रोडक्शन फुलोरा या कार्यक्रमातनं, ते आणि नयनताराबाई ते दोघं तो कार्यक्रम सादर करायचे टीव्हीवर. ब्लॅक अँड व्हाईट TV होता. इतका मजेदार प्रोग्राम असायचा आणि मुद्दाम फुलोराचा कार्यक्रम सुरू व्हायच्या वेळेला आम्ही TV समोर बसायचो. खूप मजा यायची. ते माझं त्यांचं पहिलं, त्यांच्याबरोबर मला वाटतं पहिलं गाणं मी शकुंतला जाधव बरोबर छान गाणं अशोक पत्कींनी केलं होतं, ते मी गायलो होतो. शांतारामजी खूप भावूक लिहिणारी मंडळी होती आणि मी त्यांच्यासाठी खूप गायलो आहे. मला आठवत आहे, खूपसे अल्बम्स आम्ही एकत्र केले. अशोकजी, शांतारामजी आणि मी असं आमचं त्रिकूट होतं. नंतर नंतर सुद्धा इतकी काळोख दाटून आला अशी असंख्य गाणी मी त्यांच्यासाठी गायलो आहे. खूप अप्रतिम त्यांच्या लेखणीतनं चांगल्या कविता, चांगली गाणी उतरायची. सिनेमांसाठी सुद्धा मी खूप गायलो आहे. आज त्यांना 15 वर्ष झाली जाऊन, अजून विश्वासच बसत नाही. आणि खूप गोड माणूस, गोड स्वभावाचा, खूप प्रेम करणारा, माझ्यावर खूप प्रेम केलं त्यांनी. आणि ही दुनिया कायम असेपर्यंत त्यांची जी असंख्य गाणी जी आहेत, आता 11 तारखेला त्यांचं पुण्यस्मरण आहे. मी त्यांच्या पावनचरणी माझा साष्टांग दंडवत घालतो. आणि आता हे जे नवीन गाणं त्यांनी 78मध्ये सद्गुरूचे घेई नाम तोच तुझा आधार, हे आपले स्वामी पै त्यांच्या आश्रमात गेले असताना त्यांना तिथं उत्स्फूर्त सुचलेलं गाणं आहे आणि मला आज ते गायला मिळते. मला खूप छान वाटलं. आणि प्रशांत त्यांचा मोठा चिरंजीव त्यांच्या नेहमीच आठवणी जागवत असतो. माझा खूप लाडका शागीर्द संजयराज गौरीनंदननी अप्रतिम नेहमीप्रमाणे चाल केलेली आहे आणि आपणही सगळे हे गाणं जरूर ऐका, तुम्हाला खूप आवडेल. सद्गुरूचं वर्णन आहे याच्यात आणि सद्गुरूच्या चरणी हे अर्पण करतोय. आजच्या दिवशी, आज गुरुपौर्णिमा आहे, तर त्यामुळं त्याचा माझ्यासाठी डबल आनंद आहे. आपणही ऐका आणि आम्हाला आशीर्वाद द्या. शांतारामजी, तुमच्या स्मरणार्थ हे गाणं केलंय आणि तुमच्या आठवणींना उजाळा आणि तुमच्या आठवणींना साष्टांग नमस्कार, सॅल्यूट. सद्गुरूचे घेई नाम तोच तुझा आधार. सद्गुरूचे घेई नाम तोच तुझा आधार. सद्गुरूचे घेई नाम तोच तुझा आधार. तूच तुझ्या जीवनाचा, तूच तुझ्या जीवनाचा खरा शिल्पकार, खरा शिल्पकार. सद्गुरूचे घेई नाम तोच तुझा आधार. सद्गुरूचे घेई नाम तोच तुझा आधार.
स्वतःच्याच पावलांनी चाल जीवनात, अवलंबून राहशी तर होईल घात. स्वतःच्याच पावलांनी चाल जीवनात, अवलंबून राहशी तर होईल घात. कर्म धर्म सेवा व्रत जीवनात थोर, कर्म धर्म सेवा व्रत जीवनात थोर. तूच तुझ्या जीवनाचा, तूच तुझ्या जीवनाचा खरा शिल्पकार, खरा शिल्पकार. सद्गुरुचे घेई नाम तोच तुझा आधार, सद्गुरुचे घेई नाम तोच तुझा आधार. तूच तुझ्या जीवनाचा, तूच तुझ्या जीवनाचा खरा शिल्पकार, खरा शिल्पकार. सद्गुरुचे घेई नाम तोच तुझा आधार.